हाय फ्रेंड्स, मी Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषदेमधील आरोग्यसेवक, ग्रामसेवक यांच्या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षानं आता दोन हजार एकोणीसमध्ये पहिली जाहिरात आली होती, त्याच्यानंतर ती रद्द झाली, नवीन अर्ज भरून घेतले, इतर सर्व पदांच्या परीक्षा झाल्या, परंतु आपलं जिल्हा परिषदेमधील आरोग्यसेवक आणि ग्रामसेवकच्या परीक्षा काही झाल्या नाही. म्हणजे ही एकमेव भरती अशी असेल महाराष्ट्रातील, भारतातील आणि जगातील जिनं पाच उन्हाळे आणि पाच पावसाळे पाहिले तरीही अजून परीक्षा झाल्या नाहीत. म्हणजे ही आरोग्यसेवक भरती असेल, ग्रामसेवक असेल, ही शापित भरती आहे असं सुद्धा आपण म्हणू शकतो. तर ही जी भरती आहे आरोग्यसेवक, ग्रामसेवक म्हणजे जिल्हा परिषदेमध्ये राहिलेल्या पदांच्या परीक्षेच्या संदर्भात वर्तमानपत्रामध्ये बातमी आलेली आहे, तीच आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. जर तुम्हाला जिल्हा परिषदेमधील आरोग्यसेवकच्या तांत्रिक चाळीस प्रश्नांची तयारी करायची असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि आरोग्यसेवक ता तांत्रिक प्रश्न ई बुक विकत घ्या. चला तर मग आता ती बातमी काय आहे ती आपण पाहूयात. तर या ठिकाणी पहा, बातमीचं टायटलच आहे, पाच उन्हाळे पावसाळे सरले तरी आमची भरती काय होईना. जिल्हा परिषद भरती रखडल्याने विद्यार्थी उद्विग्न, अनेकांचे वय गेले निघून. आता पुढे पहा, राज्यातील जिल्हा परिषद भरतीला मागील पाच वर्षांपासून ग्रहण लागले आहे. ही भरती दीर्घकाळ रखडल्याने भरतीची तयारी करणारे विद्यार्थी नैराश्यात गेले आहेत. अनेकांचे शासकीय भरतीसाठी लागणारे वय निघून गेल्याने त्यांचे शासकीय नोकरीचे स्वप्नही भंगले आहेत. शिवाय या भरतीसाठी तयारी करण्याची वेळ आणि पैसाही मोठ्या प्रमाणात खर्च झाला आहे. शासन आमची आणखी किती परीक्षा बघणार, ही भरती कधी पूर्ण करणार असा उद्विग्न सवाल हे विद्यार्थी करत आहेत. पुढे पहा, दोन हजार एकोणीस साली जिल्हा परिषदेच्या तेरा हजार पाचशे एकवीस पदांची भरती जाहीर करण्यात आली. विद्यार्थ्यांनी मोठ्या आशेने या भरतीसाठी अर्ज आणि शुल्क भरले. मात्र दोन हजार एकोणीसच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता, कोरोनाची साथ आणि इतर विविध कारणांमुळे दोन हजार तेवीसपर्यंत ही भरती होऊ शकली नाही आणि पुढे ही भरतीच रद्द करण्यात आली. स्वप्न तर भंगलेच, पण भरतीसाठी दिलेले शुल्कही शासनाने परत दिले नाही. काही जणांना भेटले पण ते सर्व भेटले नाही, फार कमी स्वरूपात रक्कम दिली काही जणांना. पुढे पहा, जिल्हा परिषदेच्या एकोणीस हजार चारशे साठ पदांच्या भरतीत आरोग्यसेवक, आरोग्यसेविका आणि ग्रामसेवक यांची सर्वात जास्त पदे आहेत. ऑगस्ट दोन हजार तेवीसच्या जाहिरातीनंतर सर्वात जास्त अर्ज आले, पण अद्याप या पदांसाठी परीक्षा झालेली नाही. त्याच्यानंतर उत्तीर्णांना अद्याप नियुक्ती नाही. ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये चौतीस जिल्हा परिषदांमध्ये क वर्गातील एकोणीस हजार चारशे साठ पदे सरळ सेवेने भरती करण्याची जाहिरात निघाली. जिल्हा स्तरावर काही पदांची परीक्षा झाली, जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये निकालही लागले, कागदपत्रांची छाननी झाली, मात्र अद्याप नियुक्ती दिलेली नाही. त्याच्यानंतर अजून काय म्हणलेलं आहे की दोन हजार एकोणीसपासून रखडलेली भरती शासनाला घेता येत नाही. आता निवडणुकांची आचारसंहिता, त्यामुळे ही भरती आणखी रखडेल. या काळात वय निघून चालले, आमची मेहनत आणि पैसाही यामुळे वाया जात आहे. पाच उन्हाळे, पाच पावसाळे, पाच हिवाळे एका भरतीने पाहिले, अजून काय शोकांतिका असेल यापेक्षा एक विद्यार्थी. तर अशा पद्धतीनं अतिशय म्हणजे विद्यार्थ्यांच्या मनातील जो संताप आहे तो व्यक्त करण्याचं काम या बातमीनं केलेलं आहे. शासनाला विनंती आहे, आत्ता तरी लवकर हे तारखा जाहीर करा आणि परीक्षा घेऊन टाका, म्हणजे मुलांच्या मनातील असंतोष कमी होईल. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच याच्यामध्ये अंकगणित व बुद्धिमत्ता चाचणीच्या प्रश्नांची उत्तरं स्पष्टीकरणास दिलेली आहेत. हे पुस्तक प्रसिद्ध केले आहे. तसंच त्यांनी पोलीस भरती पंच्याण्णव प्रश्नपत्रिका संच याच्यामध्ये दोन हजार तेवीसमध्ये झालेले पोलीस भरतीचे सर्व पेपर दिलेले आहेत आणि संपूर्ण बुद्धिमत्ता चाचणी ही तीन पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत. ही तिन्ही पुस्तकं सर्व पुस्तकांच्या दुकानावर तसंच ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर उपलब्ध आहेत. तर स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी ही तीन पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. धन्यवाद.